Ladli National Creative Excellence Award for Social Change असे एक कॉम्पिटिशन घेतात. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी मटेरियल तयार केलं जातं या लोकांकडनं.
या कॉजबद्दल जे आम्हाला वाटलं ते क्षितिजने इतकं परफेक्टली लिहून आणलं होतं, त्यामुळे गाणं करायला खूप मजा आली.
कुठल्याही गाण्याचा जो गाभा आहे तो त्याच्या चालीमध्ये आहे.
कुछ सांसें बंद हुई हैं, कुछ सपने टूट रहे हैं, कुछ अपने ही अपनों की दुनिया लूट रहे हैं.
शब्द हा एक भाग आहे आणि त्याला नंतर चाल आली, त्याला म्युझिक आलं की त्यानंतर होणारं गाणं आणि त्याचा परिणाम हा एक वेगळा भाग आहे.
कुछ साए यहाँ मौत के कलियों को ढूंढ रहे हैं, भेस में भगवान के यहाँ कातिल घूम रहे हैं. सहमी सी एक नजर, डर का ऐसा कहर, क्या तुझको है खबर ओ बेखबर, ओ बेखबर. सहमी सी
तुमच्या आजूबाजूला जर असं काही घडत असेल तर त्याविरुद्ध तुम्ही रिपोर्ट करा. सो रिपोर्ट करणं म्हणजे खबर देणं एका अर्थाने, आणि आपण कुठल्याही गोष्टीचा कॉग्निजन्स आजूबाजूचा घेत नाही म्हणून त्या गाण्याचं टायटल bekhabar असं ठेवलं.
खिलेगी कलियां तब खुल के यहाँ, उड़ने को मिल जाएगा आसमां. मिटा दे फासले, जुटा दे हौसले, दुनिया बन जाए प्यारी जगह.
डोळे उघडा, आपल्या आजूबाजूला पहा, कदाचित तुमच्या इनिशिएटिव्हमुळे काही जीव वाचू शकतील.